इराणसह तडजोड करायला निघालेले डोनाल्ड ट्रम्प यांचं टॅरिफ धोरणही काही ठरेना. मेक्सिको, कॅनडावरील टॅरिफ वाढ त्यांनी पुन्हा मागे घेतली आहे. 2 एप्रिलपर्यंत या देशांवर टॅरिफ लावणार नाही असं त्यांनी गुरुवारी रात्री उशिरा जाहीर केलं. मेक्सिको आणि कॅनडावरील 25% टॅरिफ वाढ पुढे ढकलण्याच्या निर्देशांवर त्यांनी स्वाक्षरी केली आणि महिन्याभरासाठी दोन देशांमधून आयात होणाऱ्या काही वस्तूंवर शुल्क लावलं जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. सोमवारी अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ वाढीची घोषणा केली खरी, मात्र त्याचा परिणाम तात्काळ दिसला तो अमेरिकन शेअर मार्केट आणि अर्थव्यवस्थेवर. त्यामुळे गुरुवारी रात्री उशिरा ट्रम्प यांना टॅरिफ महिन्याभरासाठी मागे घेत असल्याचं जाहीर करावं लागलं. तशी स्वाक्षरीही त्यांनी केली.
ही फक्त एक छोटीशी सुधारणा आहे थोड्या कालखंडासाठी, कारण मला अमेरिकन नागरिकांना फटका बसू द्यायचा नाही.
It's just a modification short term because I didn't want to hurt the American. It would have hurt the American car companies if I did that.
मी जर आत्ताच टॅरिफ लावला तर अमेरिकन कार कंपन्यांना फटका बसेल आणि मला हे होऊ द्यायचं नाही.
मात्र टॅरिफ लावणारच असं त्यांनी ठणकावून सांगितलंय. 2 एप्रिलपासून रेसिप्रोकल टॅरिफ लावण्यावर त्यांनी भर दिलाय. ट्रम्प यांना टॅरिफ वाढीचा विचार करावा लागतोय, कारण त्यांनी टॅरिफ लावण्याची घोषणा करताच याचे विपरीत परिणाम अमेरिकन शेअर बाजारावर दिसले. तर ट्रम्प यांच्या टॅरिफचा मोठा परिणाम अमेरिकन वाहन उद्योगावरही होणार आहे, कारण या उद्योगासाठी लागणारे महत्त्वाचे पार्ट्स हे अमेरिकेला मेक्सिको, कॅनडातून आयात करावे लागतात. स्टेलांटिस, फोर्ड आणि जनरल मोटर्स या अमेरिकेतील मोठ्या वाहन निर्मिती उद्योगांनी वॉशिंग्टनशी सविस्तर चर्चा केली आणि मेक्सिकोतून येणाऱ्या मालावर टॅरिफबाबत फेरविचार करण्याची मागणी केली. विशेषतः अमेरिका, मेक्सिको, कॅनडा यांच्यातील व्यापार कराराची आठवण करून दिली. त्यामुळे या कराराअंतर्गत येणाऱ्या मालांवरील 25% टॅरिफ वाढ पुढील महिन्याभरासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. तर कॅनडामधून येणाऱ्या वाहन उद्योगाला आवश्यक असणाऱ्या मालावरही टॅरिफ महिन्याभरासाठी टाळण्यात आलाय. मात्र स्टील आणि ॲल्युमिनियमवरील टॅरिफ तसाच ठेवण्यात आल्याची माहिती ट्रम्प यांनी दिली आहे. 62% कॅनेडियन मालावर नवा टॅरिफ असेल, त्यांच्यावर किमान 10% नवा टॅरिफ लावण्यात आलाय. दरम्यान कॅनडानंही अमेरिकन मालावर लावण्यात आलेल्या टॅरिफला 2 एप्रिलपर्यंत स्थगिती दिली आहे. मात्र त्यानंतर कॅनडानं टॅरिफ लावणारच अशी ठाम भूमिकाही घेतली आहे. त्यामुळे जरी अमेरिकेच्या टॅरिफचा फटका या दोन देशांना बसणार असला तरी या देशांमधल्या कच्च्या मालावर अमेरिकेतील उद्योग जगत अवलंबून आहे. इतकंच नाही तर कॅनडातील ओंटारियो प्रांताची सीमा अमेरिकेला लागून आहे. कॅनडा तर तिथून निकेलचा पुरवठा थांबवण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे अमेरिकेनं कॅनडाच्या अर्थव्यवस्थेवर कराचा भार लादला तर आम्ही तेथील वीज पुरवठा खंडित करू असा इशाराच कॅनडाकडून देण्यात आलाय. मिनेसोटा, मिशिगन आणि न्यूयॉर्क या 3 अमेरिकन राज्यांमधील अनेक घरांना कॅनेडियन प्रांतातील ओंटारियोमधून वीज पुरवठा केला जातो. अशा परिस्थितीत ट्रम्पच्या टॅरिफ धोरणांना प्रतिसाद म्हणून कॅनडानं या घरांना वीज पुरवठा थांबवला तर अमेरिकेतली ही राज्य अंधारात बुडू शकतात. ट्रम्प यांनी भलेही कॅनडावर आम्ही अवलंबून नाही असं म्हटलं असलं तरी त्यांच्या टॅरिफ धोरणांचा अमेरिकेला अधिक फटका बसेल असं मत अर्थतज्ज्ञांनीही व्यक्त केलंय.
भारत आपला मित्र आहे असं म्हणणाऱ्या ट्रम्प यांनी भारतावरही टॅरिफ लावणारच असं स्पष्ट केलंय. मात्र अनेक अर्थतज्ज्ञांनी ट्रम्प यांचे हे धोरण अमेरिकेच्याच अंगलट येण्याची भीती व्यक्त केली आहे, कारण इतर देशांनीही अमेरिकन मालावर टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. चीननं तर जागतिक व्यापार परिषदेकडे दाद मागतानाच अमेरिकन मालांवरही टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे इतर राष्ट्र आपली टॅरिफ मनमानी सहज स्वीकारतील या समजुतीत राहणं अमेरिकेसाठीही घातक ठरू शकतं. Bureau report, NDTV Marathi.